असेल तर कळंब बोरगावच्या रानामध्ये या. इथं बघा जागेवर एक दोन तीन चार शेवळी आहेत. आता मी त्यांना की शेवळी किती उंच होतात मग दाखवतो. शेवळाचं जे झाड आहे ते कसं आहे ते बघा, किती लॉंग आहे. मला तरी वाटतंय बुडापासून हा जेमतेम तीन ते साडेतीन फूट उंचीचा आहे, आपल्याला बघायला मिळतंय. मी आता त्याला तोडतोय. ॲक्च्युली तोडायला मी कटर आणायला हवा होता, पण मी कटर आणला नाही. आमच्या मॅडमला शेवळी दिसलेली आहेत, त्यांनी मला बोलवलं की या इथे शेवळी बघा तुम्ही, एका जागेवर चार ते पाच आहेत. हे बघा, इथे तीन आहेत आणि इथे दोन आहेत. आमच्या मॅडम शेवळी तोडायला आल्यात. आता आमचा परतीचा प्रवास आहे आणि कृपया एक सांगायचं आहे, थांब जरा. जंगलामध्ये खूप भयानक परिस्थिती असते. आपल्याला वाटतंय की जंगलामध्ये जाऊन एखादी वस्तू तोडून आणायची, पण त्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. आणि विशेष म्हणजे आपण रस्त्यावर आपण रस्त्यावर जेव्हा आपण रस्त्यावर जेव्हा शेवळी विकत घेतो त्यावेळेला ती आदिवासी महिला बसलेल्या असतात. कृपया करून जास्त बार्गेनिंग करत ब बसू नका. आपल्याकडून दोन पैसे त्यांना एक्स्ट्रा गेले तरी काही हरकत नाही आहे. कारण तर जंगलातून शेवळी तोडून आणणं किंवा रानमेवा मेवा तोडून आणणं ही काय साधी गोष्ट नाही आहे. खूप त्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, काट्याकुट्यांमधून फिरावं लागतंय. त्यामुळे ना त्यांच्याशी जास्त बार्गेनिंग, जास्त त्यांच्याशी वाद घालत बसू नका. ते जे बोलतील त्या किमतीला घ्या, कारण तो वर्षातून हा एक आमच्या मेवण्यांना एक शेवळा भेटलेला आहे, सचिन भाऊंना एक शेवळा भेटलेला आहे. बघू शकता आपण, त्यांची अर्धी थैली अर्धी थैली भरलेली आहे, ती आम्हालाच देणार आहेत. <laughs> त्याबद्दल काय वाद नाही. इकडे वैभव भाऊ आहेत, इकडे अस्मिता मॅडम आहेत, इकडे ज्ञानेश्वरी मॅडम आहेत.
दिसतं बघा, आपण मंदिराच्या तिथे गेलतो.
समोर एक गाव आहेत, हेच ते बोरगाव गाव जिथे काल महापूर झाला. पंधरा ते वीस घरं पाण्याखाली गेली. आता आम्ही गावाच्या दिशेने चाललोय, म्हणजे आता आमचा परतीचा प्रवास आहे. खूप थकलोय आम्ही, खूप दम लागलाय, काट्याकुट्यांमध्ये जावं लागतंय शेवळींसाठी. पण एक बोलायचं राहिलं, हा जो रानमेवा आहे, शेवळी असोत, कुरडूची भाजी असोत, वेगवेगळ्या प्रकारच्या जंगली जंगली ज्या भाज्या आहेत त्या आवर्जून वर्षातून एकदा तर तुम्ही खा. कारण तो वर्षभर आपण, माझ्या माहितीनुसार वर्षभर आपण युरियासारख्या केमिकलयुक्त खतांवर पिकवलेल्या भाज्या खातोय. त्याचे दुष्परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. हजार प्रकारचे आजार प्रत्येकाला झालेले आहेत. कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या आजाराने पीडित आहेच. त्यासाठी ना वर्षातून एकदा तरी बॉडी फिल्टर करून घ्या, मांस मच्छी कमी करा आणि रानमेवा खा. शुद्ध जंगल जंगलातल्या मातीतली भाजी खाऊन बघा, जिला कुठल्याच प्रकारचं केमिकल नाही. कुठला असा पदार्थ आहे, कुठली अशी भाजी आहे का त्या भाजीमध्ये केमिकल यूज केलेला नाही. माझ्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा मी एखाद्या भाजीचं ऑब्झर्वेशन करतो, माझं जे ऑब्झर्वेशन आहे की आपण जे वर्षभरातून जे भाज्या खातो ना, पूर्णतः केमिकलयुक्त भाज्या असतात. आणि रानमेवा रानमेवामध्ये टोटली अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. कॅन्सरला सुद्धा मात देण्याची क्षमता रानमेव्यामध्ये आहे. त्यामुळे रानमेवा खाणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्लीज आपण जंगली भाज्यांचा जास्तीत जास्त आहारामध्ये वापर करा, भरपूर खा, एन्जॉय. नदी आहे, त्या नदीला पूर आला होता. आम्ही समोर जो गाव दिसतोय हा बोरगाव गाव आहे आणि हा बोरगाव गावाच्या नदीच्या पलीकडं जो जंगल आहे त्या जंगलात गेलो गेलो होतो. आपण बघतोय पाणी पार वरपर्यंत पूर्ण भरलेला होता. आणि यांचा पूल असा आहे की हसण्यासारखी गोष्ट आहे की त्या पुलावर जाण्यासाठी एक लॅडर लॅड आणि ही नदी आहे, नदीचा पूल आहे. पुलावर खूप कचरा येऊन थांबलेला आहे, अडकलेला आहे. ही नदी आहे. आता ज्ञानेश्वरी इथून येईल, शिडीवरून येईल ज्ञानेश्वरी, ती येते. मी जंगलात गेलो होतो. ही जी नदी आहे समोर बोरगाव गाव, ही समोरची जेवढी दहा पंधरा घरं दिसतात ती पूर्ण पाण्याखाली गेली होती. काहीतरी घरामध्ये घरामध्ये गुडघाभर पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये होता. आणि एवढा कचरा जंगलातून आलेला, डोंगर डोंगरातून आलेला एवढा कचरा इथे साचलेला आहे. मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये पंचवीस आणि सव्वीस मेला जो पाऊस पडला त्या पावसाचे हे परिणाम आहेत. माझ्या माहितीनुसार किंवा मला असं वाटतं की जंगलामध्ये समोर जो दिसतोय तो मोठा जंगल आहे, त्या जंगलामध्ये कदाचित ढगफुटी झाली असेल आणि अचानक ह्या गावामध्ये पाणी आला. आता उतरण्यासाठी पण थोडा खडतरच प्रवास आहे. आम्ही सकाळी सात वाजता जंगलामध्ये गेलो होतो. आता जंगलातून आम्ही आलेलो आहे आणि आम्ही आता आमच्या गावी बोरगाववरून पारतळ्याला जाणार आहोत.